भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया border gavaskar trophy, तेही ऑस्ट्रेलियामध्ये. दोन्ही बाजूंनी वातावरण निर्मिती झाली. तिथल्या मीडियानं सालाबादप्रमाणे यंदाही कोहलीच्या भोवती मार्केट आखायला सुरुवात केली. पहिली टेस्ट पर्थला झाली. टीम इंडियाच्या हातून मॅच निसटली असं वाटत असताना बुमराची बॉलिंग आणि कोहली जयस्वालची सेंचुरी यामुळे मॅच निघाली. बुमराच्या कॅप्टन्सीचं कौतुक झालं. मग दुसरी टेस्ट मॅच झाली, ज्यात टीम इंडिया हारली. कोहली, जयस्वाल अपयशी ठरले. बुमराला म्हणावं असं यश मिळालं नाही. पण या पराभवानंतर टार्गेटवर कोण आला असेल तर कॅप्टन रोहित शर्मा. आकाश चोप्रा, हरभजन सिंग, चेतेश्वर पुजारा यांनी रोहितविषयी चिंता व्यक्त केली. ॲडलेड टेस्ट हारल्यामुळं टीम इंडियाची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधली जागा धोक्यात आल्याची चर्चा सुरू झाली. रोहित शर्माच्या कॅप्टन्सीवर टीका होऊ लागली. पण या सिच्युएशनला एकटा रोहित शर्मा जबाबदार आहे का? टीम इंडिया खरंच डेंजर झोनमध्ये आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिल्या टेस्टमध्ये टीम इंडियानं कमबॅक करत बाजी मारली. पहिल्या इनिंगला 150 रन्सवर ऑलआउट झाल्यानंतर सुद्धा ऑस्ट्रेलियाला 295 रन्सनं हरवणं टीम इंडियाला जमलं. पण दुसऱ्या टेस्टमध्ये मात्र 180वर ऑलआउट झालेली टीम इंडिया 10 विकेट्सनं हरली. पहिल्या टेस्टनंतर दुसऱ्या टेस्टसाठी टीम इंडियामध्ये बदल झाले. रोहित शर्मा कॅप्टन झाला, शुभमन गिल तिसऱ्या नंबरवर खेळला, अश्विनला सुद्धा संधी मिळाली. पण टीम चेंज झाली आणि रिझल्ट पण चेंज झाला. पुजारा, हरभजन सिंग यांनी रोहित शर्मानं रन्स केले पाहिजेत, त्याच्यावर दबाव असला तर कॅप्टन्सीवर परिणाम होतो अशी विधानं केली. रोहितच्या डिफेन्सिव्ह कॅप्टन्सीमुळे टीम इंडियाचं नुकसान झालं अशी टीका सुद्धा व्हायला लागली. पहिल्या टेस्टनंतर कॅप्टन बुमराचं जितकं कौतुक झालं त्यापेक्षा जास्त टीका दुसऱ्या टेस्टनंतर कॅप्टन रोहितवर झाली. प्रश्न पडतो कशामुळं आणि चूक एकट्या रोहितची आहे का? टीका होण्याची दोन कारणं आहेत. स्टँडिंग कॅप्टन असताना बुमरानं अवघड वाटणारी मॅच काढून दिली आणि रेग्युलर कॅप्टन असूनही रोहितच्या नेतृत्वात 10 विकेट्सनं पराभव झाला. यात रोहितचा परफॉर्मन्स पहिल्या इनिंगमध्ये 3 आणि दुसऱ्या इनिंगमध्ये 6 रन्स असा होता. साहजिकच कॅप्टन म्हणून आणि बॅटर म्हणून सुद्धा टार्गेटवर रोहित शर्मा आला. पण मॅच फक्त रोहित शर्मामुळे हारले का? तर याचं कन्क्ल्युजन काढताना भारताचा टीम म्हणून असलेला परफॉर्मन्स सुद्धा बघावा लागतोय. टेस्ट मॅच जिंकायला 20 विकेट्स काढणं महत्त्वाचं असतंय. त्यातही पिंक बॉल टेस्टमध्ये बॉलर्स कशी गेम फिरवतात याला महत्त्व असतं. ऑस्ट्रेलियन बॉलर्सनं तेच केलं. स्टार्कनं पहिल्या बॉलला दणका दिल्यानंतर जो रिदम पकडला तो सोडलाच नाही. त्यानं 6 विकेट्स काढल्या. बोलंडनं 2 विकेट्स काढल्या. दुसऱ्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाच्या पेसर्सची जादू एवढी चालली की त्यांना स्पिनरला ओव्हर द्यायची गरजच पडली नाही. हेच टीम इंडियाचं बोलायचं झालं तर बुमरा आणि सिराजनं पहिल्या इनिंगमध्ये 4-4 विकेट्स काढल्या, पण त्याआधी प्रचंड चोपकाम झालं होतं. हर्षित राणाकडे पेस आहे, अश्विनकडे टर्न आहे, पण या दोघांना एका विकेटपुरतं यश सुद्धा मिळालं नाही. रोहित शर्मानं सुद्धा दोन्ही एंडनं बुमरा बॉलिंग करू शकत नाही असं म्हणत बॉलिंग युनिटला टोचन दिलं. बुमरा एका बाजूनं प्रचंड प्रेशर तयार करत असला तरी हे प्रेशर ॲक्टिव्ह राहायला दुसऱ्या बाजूनही ताकद पाहिजे, पण ही ताकद ना सिराजला लावता आली ना राणाला आणि ना अश्विनला. त्यामुळं बुमराची भीतीसुद्धा रन्समध्ये बदलता आली आणि टीम इंडियाच्या हातून मॅच गेली. दुसऱ्या टेस्टला आणखी एक विषय गणला, तो म्हणजे मिडल ऑर्डरमधून न आलेले रन्स. पहिल्या टेस्टला ओपनर्स चालले, मिडल ऑर्डरमध्ये कोहली आणि पंत सुद्धा खेळले, त्यामुळं विषय हाताबाहेर गेला नाही. दुसऱ्या टेस्टला मात्र जयस्वाल आणि राहुलचा डाव लागलाच नाही. त्यातही पिंक बॉल टेस्टमध्ये ओपनर्सला जास्तीचा धोका असतो, त्यामुळं जास्तीत जास्त खेळ हा मिडल ऑर्डरचा. या दुसऱ्या टेस्टसाठी मिडल ऑर्डरमध्ये रोहित शर्मा आला होता, कोहली फॉर्ममध्ये होता, पंत कधीही मोठा दणका देणारा प्लेअर, पण हे सगळं गणित फिसकटलं. कोहली चालला नाहीच, पण रोहितलाही अपयश आलं. त्या रिषभ पंतचे प्रयत्न 30 रन्सच्या पलीकडे गेले नाहीत. मिडल ऑर्डरमध्ये कुठल्याही एका प्लेअरनं टिकून उभं राहणं गरजेचं होतं, पण दोन्ही इनिंग्समध्ये भारताचा कुठलाही बॅटर 100पेक्षा जास्त बॉल खेळू शकला नाही. ऑस्ट्रेलियाकडून तिघांनी 100पेक्षा जास्त बॉल खेळले. साहजिकच त्यांना क्रीजवर जास्तीत जास्त वेळ उभं राहता आलं, साहजिकच त्यांना जास्त रन्स करता आले, त्यांच्या टीमचा स्कोर वाढत गेला. हेच टीम इंडियाला कुठल्याच पातळीवर जमलं नाही. रन्स न करणाऱ्यांमध्ये मागची टेस्ट गाजवणारे जयस्वाल, राहुल आणि कोहली होते, तसंच पंत आणि रोहित शर्मा सुद्धा. नितीश कुमार रेड्डीनं दोन्ही इनिंग्समध्ये फाईट दिली खरी, पण ती पुरेशी पडली नाही. दोन्ही इनिंग्समध्ये टीम इंडियाला ऑस्ट्रेलियावर प्रेशर येईल असा स्कोर उभा करताच आला नाही. या सगळ्या टीम इंडियाचे कॉम्बिनेशन सुद्धा महत्त्वाचे आहेत. हर्षित राणाकडे स्पीड आहे, पण त्याला टप्पा पकडता आला नाही. त्याला ऑप्शन म्हणून मोहम्मद शमी टीममध्ये येऊ शकतो, पण दुखापतीमधून बऱ्या झालेल्या शमीला ऑस्ट्रेलियातून बोलावणं आलेलं नाही. रवींद्र जडेजा ऑस्ट्रेलियात असला तरी त्याच्या जागी आर अश्विनला सध्या तरी संधी देण्यात आली. ऑस्ट्रेलियात बॉल फार टर्न होत नाहीये. मिडल ऑर्डर फॉर्ममध्ये नसताना एका जास्तीच्या बॅटरची गरज आहे. या गणितात ओव्हर रेट सांभाळण्यापासून ते बॅटिंग करण्यापर्यंत सगळी बाजू जडेजा सांभाळू शकतो, पण जडेजा सध्या तरी पॅव्हिलियनमध्ये आहे. राहुल आणि जयस्वाल ही ओपनिंगची जोडी कायम ठेवून रोहित शर्माचा नंबर बदलला, त्यामुळे सगळीच भेळ झाली जी टीम इंडियाला पचली नाही. आता या पराभवामुळे टीम इंडियाची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमधली जागा धोक्यात आल्याच्या चर्चा आहेत. आता सध्याच्या गणितानुसार वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉईंट्स टेबलमध्ये ऑस्ट्रेलिया पहिल्या, साऊथ आफ्रिका दुसऱ्या आणि टीम इंडिया तिसऱ्या नंबरवर आहे. टीम इंडियाच्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध 3 टेस्ट बाकी आहेत. यापैकी एक टेस्ट जरी टीम इंडियानं हरली तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं गणित अवघड होऊ शकतं, कारण ऑस्ट्रेलियाच्या टीम इंडियानंतर श्रीलंकेसोबत 2 मॅचेस होणार आहेत. जर टीम इंडिया अजून एखादी टेस्ट हरली तर श्रीलंकेनं ऑस्ट्रेलियाला हरवलं पाहिजे, पण श्रीलंका साऊथ आफ्रिकेकडून हारली पाहिजे. या गणितावर टीम इंडिया अवलंबून असेल. दुसऱ्या बाजूला साऊथ आफ्रिकेच्या श्रीलंकेविरुद्ध 1 आणि पाकिस्तान विरुद्ध 2 टेस्ट बाकी आहेत, त्यामुळं त्यांच्याकडे दुसऱ्या नंबरवरून पहिल्या नंबरला जाण्याचा चान्स आहे. श्रीलंका सुद्धा चौथ्या क्रमांकावर आणि रेसमध्ये असल्यानं त्यातही त्यांच्या मॅचेस आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या रेसमध्ये असणाऱ्याच टीम्स विरुद्ध होणार असल्यानं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये कधीही विषय पुढं मागं होऊ शकतो. सगळ्या सिनारिओमध्ये टीम इंडिया धोक्यात आहे, कारण प्रत्येक मॅच जिंकायचं प्रेशर टीम इंडियावर आहे. मागच्या दोन सिरीजमध्ये टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाच्या ॲग्रेशनला ॲग्रेशननं उत्तर दिलंय. यावेळेस या ॲग्रेशनची गरज सगळ्यात जास्त आहे. पण हे ॲग्रेशन फक्त ऑस्ट्रेलियन प्लेयर्सला स्लेज करून वर्कआउट होणार नाही, तर टीम इंडियाला प्रत्येक प्लॅन व्यवस्थित आखावा लागेल. पहिली टेस्ट रोहित नसताना जिंकली होती, तेव्हा टीममधल्या प्रत्येकानं कॉन्ट्रीब्यूट केलं. दुसऱ्या टेस्टला रोहित गणला आणि तसंच इतर प्लेयरसुद्धा. कॅप्टन म्हणून बोट रोहित शर्माकडे जातं, पण चूक एकट्या रोहितची नाहीये. अर्थात त्यालाही चांगला प्लॅन करणं गरजेचं आहेच, पण त्याहीपेक्षा जास्त गरज बॅटर रोहित शर्मा चालायची आहे, तरच ऑस्ट्रेलिया जिंकण्याची आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल गाठण्याचं टीम इंडियाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतंय. टास्क मोठा आहे, गरज लीडर रोहित शर्मानं दणका देण्याची आहे. तुम्हाला काय वाटतं, रोहित शर्मा आणि टीम इंडिया कमबॅक करू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.